नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे News Marathi 98 मध्ये, जिथे तुम्हाला मिळतात महाराष्ट्र आणि जगभरातील ताज्या, अचूक आणि महत्त्वाच्या बातम्या एका क्लिकमध्ये. तर चला सुरुवात करूयात आजच्या टॉप मराठी बातम्यांच्या जलद आढाव्याला.
शेतकऱ्यांना कर्जमाफीची सवय लागली, सहकार मंत्र्यांचे वादग्रस्त विधान. महाराष्ट्राचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी शेतकऱ्यांबाबत वक्तव्य केले की कर्जमाफीची त्यांना सवय लागली आहे. या विधानामुळे राज्यभरात संताप व्यक्त होत आहे. विरोधकांनी यावरून सरकारला घेरले असून मंत्र्यांनी माफी मागावी अशी मागणी होतीये. गावांची, वस्त्यांची जातीवाचक नावे बदलण्याच्या सूचना. राज्य सरकारने मार्गदर्शक सूचना जारी करत स्पष्ट केले की गाव, रस्ते, वसाहती यांची जातीवाचक नावे बदलून समता, क्रांती, एकता यांसारख्या सामाजिक सलोखा दर्शवणाऱ्या नावांचा वापर करावा. सामाजिक एकतेसाठी हा महत्त्वाचा पाऊल मानले जात आहे. सरकारी अधिकाऱ्यांना त्रास देणे हा मूलभूत अधिकार नाही, मुंबई उच्च न्यायालयांचे निर्णय. मुंबई हायकोर्टाने एका प्रकरणात स्पष्ट मत दिले की कोणत्याही नागरिकाला सरकारी अधिकाऱ्यांना सतत त्रास देण्याचा किंवा त्यांच्या कामात अडथळा आणण्याचा मूलभूत अधिकार नाही. हा निर्णय प्रशासनाला आधार देणारा ठरतो. अजित पवार गट आणि मोहोळ यांच्यातील EMOA निवडणूक वाद. EMOA म्हणजेच कृषी संस्था निवडणुकीत मोहोळ आणि अजित पवार गटात तणाव निर्माण झाला आहे. मोहोळ यांनी निधीचा हिशेब सादर न केल्याने नोटीस बजावण्यात आली आहे. ही निवडणूक राजकीयदृष्ट्या महत्त्वाची मानली जात आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जलपुरवठा योजनेला वेग. छत्रपती संभाजीनगर, पूर्वीचे औरंगाबाद शहरासाठी नवीन जलपुरवठा योजना राबवण्यात येत आहे. प्रशासक श्रीकांत यांच्याकडून या कामांना गती देण्यात आली आहे. त्यामुळे शहरातील पाणी टंचाईचा प्रश्न सुटण्याची शक्यता आहे. सर्व शाळांमध्ये मराठी आणि जय जय महाराष्ट्र माझा अनिवार्य. राज्य सरकारने ठरवले आहे की महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये मराठी भाषा शिकवणे आणि दिवसाची सुरुवात जय जय महाराष्ट्र माझा या राज्यगीताने होणे अनिवार्य असेल. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये भाषिक अभिमान वाढेल असा सरकारचा उद्देश. राज्यात 424 शहरे जलपुनर्वापरासाठी सज्ज. राज्य मंत्रिमंडळाने धोरण मंजूर केले आहे की 442 नागरी स्थानिक संस्था म्हणजेच म्युनिसिपॅलिटीज आता सांडपाणी प्रक्रिया करून ते पुन्हा वापरण्याचे तंत्रज्ञान राबवतील. यामुळं पाण्याची बचत होईल आणि सर्क्युलर इकॉनॉमीला चालना मिळेल. समता आणि बंधुभावाचे प्रतीक असलेली नावे स्वीकारण्याचे आवाहन. सरकारने जातीवाचक नावे हटवण्याबरोबरच समता, शांतता, बंधुभाव दर्शवणाऱ्या नावांचा आग्रह धरला आहे. सामाजिक समरसता वाढवण्यासाठी हा प्रयत्न आहे. क्रीडा विभागाने निवडणूक प्रकरणात कारणे दाखवा नोटीस बजावली. मोहोळ यांच्या क्रीडा संस्थेने वेळेत वार्षिक अहवाल सादर न केल्यामुळे राज्य क्रीडा विभागाने कारणे दाखवा नोटीस दिली आहे. निवडणुका लांबणीवर टाकण्यामागे हे कारण असल्याचा आरोप आहे.
पाणीपुरवठा योजनेतील बटरफ्लाय व्हॉल्व्ह आणि जलवाहिनीचे काम अंतिम टप्प्यात आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये नव्या पाणी योजना अंमलात येत आहेत आणि बटरफ्लाय व्हॉल्व्ह व पाईपलाईन जोडण्याचे तांत्रिक काम अंतिम टप्प्यात आहे. लवकरच नागरिकांना सुरळीत जलपुरवठा मिळण्याची शक्यता आहे. इस्रायल आणि हमास यांच्यात तात्पुरता शस्त्रसंधी करार. इस्रायल आणि हमास यांच्यात सुरू असलेल्या संघर्षानंतर अखेर तात्पुरत्या शस्त्रसंधीला मान्यता मिळाली आहे. युद्धग्रस्त भागात अन्न आणि औषधं पोहोचवण्यासाठी ही संधी महत्त्वाची मानली जात आहे. अफगाणिस्तानात भारताचा दूतावास पुन्हा सुरू होणार, जयशंकर यांची भेट. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी अफगाणिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांची भेट घेतली. आता भारत काबूलमधील तांत्रिक मिशनला पूर्ण कार्यरत दूतावासात रूपांतरित करणार आहे. दीपिका पदुकोण भारताची पहिली मानसिक आरोग्य दूत म्हणून नियुक्त. जागतिक मानसिक आरोग्य दिनानिमित्त अभिनेत्री दीपिका पदुकोण हिला भारताची पहिली मानसिक आरोग्याची राजदूत म्हणून घोषित करण्यात आली आहे. दीपिका ही मानसिक आरोग्यावर खुलेपणाने बोलणारी पहिली सेलिब्रिटींपैकी एक आहे. दिल्लीमध्ये मेघालयाच्या महिलेवर तासाभरात दोन वेळा वांशिक अत्याचार. मेघालयातील एक महिला दिल्लीत वांशिक टिप्पण्यांना आणि अपमानास सामोरे गेली. एका तासाच्या आत दोन वेगवेगळ्या ठिकाणी ही घटना घडली, ज्यामुळे राष्ट्रीय पातळीवर संताप व्यक्त होत आहे. दिल्लीतील इमारत कोसळली, महिलेचा मृत्यू, मुलगी जखमी. दिल्लीतील जुन्या भागात एक तीन मजली इमारत कोसळली. एका महिलेचा मृत्यू झालाय आणि तिची मुलगी गंभीर जखमी आहे. प्रशासनाकडून इमारतींची तातडीने तपासणी सुरू आहे. बॉडीबिल्डर वरिंदर सिंग घुमन यांचे कार्डियाक अरेस्टमुळे निधन. प्रसिद्ध बॉडीबिल्डर आणि अभिनेता वरिंदर सिंग घुमन यांचे हृदयविकाराच्या झटक्यामुळे निधन झाले आहे. ते केवळ 42 वर्षांचे होते. अनेक बॉडीबिल्डिंग स्पर्धांचे विजेते आणि पंजाबी चित्रपटांतही सक्रिय होते. चीनसाठी हेरगिरी केल्याचा आरोप असलेले प्रकरण अमेरिकेतून मागे घेण्यात आले. अमेरिकेत दोन नागरिकांवर चीनसाठी हेरगिरीचा खटला चालू होता, जो आता अचानक मागे घेण्यात आला आहे. या प्रकरणातील पुरावे आणि तपासाबाबत अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. ब्रिटन भारत व्यापार करारात बॉलिवूड चित्रपटांची निर्मिती युकेत होणार आहे. युके आणि भारत यांच्यातील होणाऱ्या नवीन व्यापार करारात बॉलिवूड चित्रपटांची निर्मिती युनायटेड किंगडममध्ये करण्याचा समावेश. त्यामुळे दोन्ही देशांमधील सांस्कृतिक संबंध अधिक दृढ होणार आहेत. भारत आणि युरोपियन युनियन यांच्यामध्ये नव्या व्यापार करारांच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. यामध्ये उद्योग, शेती आणि डिजिटल व्यापारावर भर दिला जात आहे. दिल्ली एनसीआरमध्ये दिवाळीसाठी ग्रीन फटाके वापरण्यास सर्वोच्च न्यायालयाने परवानगी दिली आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर दिल्ली एनसीआरमध्ये सर्वोच्च न्यायालयाने ग्रीन फटाक्यांना मर्यादित परवानगी दिली आहे. प्रदूषण रोखण्यासाठी इतर फटाक्यांवर बंदी कायम राहणार आहे.